एकोणीसशे एकोणतीसला फिलिप हार्टोग कमिटी जी आहे तर ही एकोणीसशे एकोणतीसच्या काळामध्ये नियुक्त केली होती. याच्यामध्ये जर आपण बघितलं गेलं तर याला भारतीय कमिशन ऑफ इंडिया एकोणीसशे सत्तावीसला इंडी हार्टोग कमिटी, फिलिप हार्टोग कमिटी ही स्थापन केली होती. याच्यामध्ये या फिलिप हार्टोग कमिटीला शिक्षणाच्या विकासाचा अहवाल तयार करण्यासाठी या कमिटीनं प्राथमिक शिक्षणाला शिक्षणाचं महत्त्व सांगितलं होतं. लक्षात ठेवा, पुन्हा परत हंटर कमिशननी माध्यमिक शिक्षण होतं, याचं काय होतं, प्राथमिक शिक्षणाचं महत्त्व सांगितलं होतं. आणि माध्यमिक शिक्षणाबाबत या समितीनं मॅट्रिकच्या पातळीवर विशेष भर द्यावा अशी एक भूमिका घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता लक्षात ठेवा की या फिलिप हार्टोग कमिटीनं काय केलं होतं, तर ग्रामीण भागामध्ये ज्या शाळा आहेत, ज्या व्हर्नॅक्युलर किंवा मध्यमस्तरीय शाळा थांबवून, म्हणजे स्थानिक व्हर्नॅक्युलर म्हणजे देशी भाषा किंवा स्थानिक भाषा ज्या आहेत त्या या मध्यमस्तरीय शाळा थांबवून त्यांनी काय केलं पाहिजे, तर व्यावसायिक आणि औद्योगिक शिक्षण द्यावं अशा सूचना ह्या शाळांना केल्या. म्हणजे शाळेमध्ये शिक्षण देत असताना व्यावसायिक आणि औद्योगिक शिक्षण द्यावं अशी शिफारस ही यांनी केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की विद्यापीठामध्ये न वापरल्या जाणाऱ्या प्रवेशामुळे शिक्षणाची पातळी ही कमी होते. विद्यापीठामध्ये न वापरल्या जाणाऱ्या प्रवेशामध्ये म्हणजे विद्यापीठामध्ये प्रवेश घेत असताना जसं आजच्या स्थितीमध्ये जे सी ई टी वगैरे जे लागू केले तशा न लागू केल्यामुळे शिक्षणाची पातळी ही कमी होत होती. त्यामुळं या समितीनं विद्यापीठाला देखील आपल्या काही सूचना सुचवल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं होतं की विद्यापीठानं अशाच विद्यार्थ्यांना प्रवेश द्यावा जे पात्र ठरलेल्यांना उच्च शिक्षणाची व्यवस्था करावी, इतरांना देऊ नये अशी एक भूमिका या सूचनेमध्ये म्हटलं होतं. या हार्टोग समितीच्या शिफारसीच्या आधारावर एक केंद्रीय सल्लागार मंडळाची पुनर्रचना करण्यात आल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे ते म्हणजे महात्मा गांधीजींनी जी सुरू केलेली जी वर्धा योजना किंवा त्याला जो दुसरा उल्लेख केला जातो कोणता आहे, वर्धा योजना, नई तालीम किंवा बेसिक एज्युकेशन या तीन नावांनी महात्मा गांधीजींनी सुरू केलेली ही आपल्याला योजना म्हणून सांगता येईल. आता लक्षात ठेवा की ही जी वर्धा योजना आहे तर ती दोन ते बावीस ऑक्टोबर एकोणीसशे सदोतीसला एकोणीसशे सदोतीसला अखिल भारतीय शैक्षणिक परिषदेचे अध्यक्षपद हे गांधीजींनी स्वीकारलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये या चर्चेमध्ये आणखी कोण कोण सहभागी होते या शिक्षण तज्ज्ञ म्हणून जर बघितलं गेलं तर विशेषतः विनोबा भावे, काका कालेलकर, झाकीर हुसेन यांच्यासह अनेक विद्वान हे त्याच्यामध्ये सहभागी झाल्याचा उल्लेख करता येईल. शेवटी परिषदेच्या शेवटच्या दिवशी काही ठराव हे त्यांनी पास केले होते. त्याच्यामधला जो पहिला ठराव जो होता तर तो होता मुलांना विनामूल्य आणि सक्तीचं शिक्षण दिलं जावं, अशी ही वर्धा योजनेमधली पहिली शिफारस म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल. दुसरी शिफारस महत्त्वाची केली होती की शिक्षणाचं माध्यम हे काय असलं पाहिजे, मातृभाषा असलं पाहिजे, अशी एक भूमिका त्यांनी घेतली. त्याच्यानंतरचा तिसरा जो मुद्दा होता तर त्यांनी सांगितलं की हस्तकला किंवा उत्पादक शक्य तितक्या सर्व क्षमता आणि गुणांचा विकास व्हावा अशा पद्धतीचं शिक्षण दिलं जावं. दुसरं लक्षात ठेवा की मुलांच्या वातावरणाचा विचार करून मुलांनी निवडलेल्या हस्तकलेशी संबंधित असावा, अशी एक शिफारस वर्धा योजनेमध्ये केल्याचा उल्लेख करता येईल. नेक्स्ट आहे डॉक्टर झाकीर हुसेन यांच्या अध्यक्षतेखाली एक तज्ज्ञांची समिती गठन केली आणि या प्रस्तावाच्या आधारे व्यावहारिक अभ्यासक्रम तयार कर तयार करण्याचे काम देण्यात आलं आणि या प्रस्तावाच्या आधारावर एक राष्ट्रीय शैक्षणिक योजना ही तयार केली गेली, जी देशभरामध्ये बेसिक एज्युकेशन किंवा नई तालीम किंवा वर्धा योजना या नावानं ती प्रसिद्ध आहे, असाही उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे गांधीजींचा मूळ उद्देश काय होता की मूलभूत शिक्षणाला एक सामाजिक परिवर्तनाचं साधन मानणं ही भूमिका ही गांधीजींनी घेतली होती. गांधीजींचा उद्देश हा होता की शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पैलूची एक प्रकारे काय करायची पुनर्रचना करून त्याच्या सामाजिक क्रांतीचा एक प्रमुख आधार हा गांधीजींनी मांडलेला होता. त्यांनी विशेषतः आत्मविश्वास आणि आत्मनिर्भरता हा मानवाच्या संपूर्ण विकासाचा आधार हा मांडल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. म्हणून शिक्षणाला प्रत्येक व्यक्तीचा, शिक्षण हे प्रत्येक व्यक्तीचा एक जन्मसिद्ध हक्क हे गांधी मानत होते, असा एक आपल्याला उल्लेख करता येईल. त्याच्यामध्ये गांधींनी शिफारस करत असताना जर बघितलं गेलं तर त्यांनी हा उल्लेख केलाय की सात ते चौदा वयोगटातील सर्व मुला मुलींना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणं हे आवश्यक आहे, अशी एक भूमिका त्यांनी घेतली गेली. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या जे हरिपुरा अधिवेशन झालं त्या हरिपुरा अधिवेशनामध्ये मूलभूत राष्ट्रीय शिक्षणाची जी योजना स्वीकारल्यानंतर एकोणीसशे अडतीसला मूलभूत शिक्षणासंदर्भाबद्दलचे बरेचसे प्रयत्न हे सुरू झाले. म्हणजे जसे की एकोणीसशे सदोतीसच्या दरम्यान जर बघितले की हरिपुरा जे अधिवेशन आहे तर ते बरेचसे गाजलं होतं की सदोतीस अडतीसच्या काळामध्ये जर बघितले गेलं तर त्याच्यामध्ये हरिपुरा अधिवेशनामध्ये पट्टाभी सीतारामय्या आणि सुभाषचंद्र बोस ह्या दोघांमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होणार या संदर्भाबद्दलचं होतं. परंतु हरिपुरामध्ये पुढं काय झालं की लोकांचा म्हणजे आजच्या स्थितीमध्ये जे बदल झाला तर तो म्हणजे बीजेपी वर्सेस काँग्रेस जो आज आजच्या स्थितीमध्ये, तशाच पद्धतीने लोकांना नेतृत्वाबद्दल आता म्हणजे गांधींचं नेतृत्व, काँग्रेसचं नेतृत्व हे ठीक होतं, पण लोकांना बदल हवा होता. आणि बदल हवा असल्यामुळे काय केलं की जे सुभाषचंद्र बोस आहेत तर ते विचारधारेने वेगळे होते, परंतु या वर्धा योजनेमध्ये जर बघितलं गेलं की पट्टाभी सीतारामय्या यांनी पुढे केलं की गांधी माझा प्रतिनिधी म्हणून हे पट्टाभी सीतारामय्या आहे. परंतु नंतरच्या काळामध्ये काय झालं की ज्यावेळेस मतदान झालं ते मतदान झाल्यानंतरच्या काळामध्ये पट्टाभी सीतारामय्या हे पराभूत झाले. त्यावेळेस ते गांधींनी फार मनाला लावून घेतलं. त्याच्यामध्ये त्यांनी हा असा उल्लेख केला की ये पट्टाभी सीतारामय्या की हार नाही आहे, ये मेरी हार आहे, अशी एक भूमिका घेतली गेली. आणि नंतरच्या काळामध्ये सुभाषचंद्र बोस हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष झालं. पुढे नंतरच्या काळामध्ये जे त्रिपुरा संकट आहे, त्रिपुरा म्हणजे त्रिपुराला जे भरलेलं जे अधिवेशन आहे, तर त्या त्रिपुरा अधिवेशनामध्ये शेवटी पुन्हा भारत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची जी वर्किंग कमिटी आहे या वर्किंग कमिटीमधले जे पंधरा सदस्य आहेत जे एकोणीसशे सोळाच्या काळामध्ये जे नियुक्त केले होते, तर ते म्हणजे राष्ट्रीय पातळीवर चर्चा करण्यासाठीचं एक वर्किंग कमिटी असली पाहिजे. तर त्याच्यामध्ये जवळजवळ चौदा सदस्यांनी गांधींच्या सांगण्यावरून राजीनामे दिले होते आणि शेवटी सुभाषचंद्र बोस यांना राजीनामा देण्यास भाग पाडल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. तर त्या काळामध्ये अडतीसच्या काळामध्ये राष्ट्रीय शिक्षण योजना ही स्वीकारल्याचा देखील उल्लेख करता येईल. आणि या मूलभूत शिक्षणाचे बरेच प्रयोग हे सुरू झाले होते. परंतु एक भाग लक्षात ठेवा की हिटलरनं पोल आक्रमण केलं पोलंडवर आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये मग दुसऱ्या महायुद्धाला एक प्रकारे काय झाली होती, सुरुवात झालेली होती. आणि ज्यावेळेस ही दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली त्यामुळं एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार एकोणीसशे सदोतीसच्या काळामध्ये जी प्रांतीय सरकार आली होती त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काँग्रेसची सरकार आलेली होती. त्यामुळं त्यांनी आम्हाला विचारात न घेता ब्रिटिशांनी काय केलं की दुसऱ्या महायुद्धामध्ये भारताचा पाठिंबा हा इंग्लंडच्या बाजूने आहे अशा पद्धतीचं जाहीर केलं गेलं. याचा राग किंवा चीड म्हणून भारतीय काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं प्रांतीय पातळीवरची जी सरकार स्थापन केली तर त्याच्यातून माघार घेण्याची भूमिकाही त्यांनी घेतली गेली आणि विरोध दर्शवण्याची भूमिका घेतली गेली. तर त्यामुळं ही जी वर्धा योजना किंवा जी बेसिक एज्युकेशन नई तालीम जी आहे तर ती जी अंमलबजावणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रांतीय पातळीवर जी स्थापन झालेली जे सरकार आहेत तर त्या ठिकाणी लागू करायचं होतं. परंतु ज्यावेळेस त्यांनी माघारच घेतल्यामुळं हे पुढे ही जी बेसिक एज्युकेशन जी आहे तर ते काही अंशी मागं पडल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे की या राजकीय कारणांमुळं काँग्रेस मंत्रिमंडळाने काय करावं लागला, राजीनामा द्यावा लागला आणि त्यामुळं मूलभूत शिक्षणाच्या विकासासाठी मोलाची भूमिका बजावली अशी जी अपेक्षा होती, परंतु त्याच्या राजीनाम्यानंतर परिणामी काही प्रांतांमध्ये प्रयोग हा पूर्णपणे काय केला गेला, थांबवण्यात आला, असा एक उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे एकोणीसशे चव्वेचाळीसच्या काळामधलं जॉन सार्जंट योजना.
जॉन सार्जंट योजना ही एकोणीसशे चव्वेचाळीस आहे. आता लक्षात ठेवा की प्रांतीय सरकारांना भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस द्वारे स्वायत्तता मिळाली होती आणि ह्या स्वायत्तता मिळाल्यामुळं उच्च शिक्षणात मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार झाला होता, परंतु माध्यमिक शिक्षण जे आहे तर ते अद्यापपर्यंत मंद अशा अवस्थेमध्ये होतं. त्यामुळं एकोणीसशे चव्वेचाळीसला भारत सरकारच्या शिक्षण सल्लागार जे आहेत तर ते होते सर जॉन सार्जंट. या सार्जंटनी शिक्षणाची एक महत्त्वपूर्ण अशी एक तपशीलवार योजना मांडली गेली, त्याला आपण सार्जंट प्लॅन असा देखील म्हणतोय. तर याच्यामध्ये त्यांनी शिफारसीमध्ये हायस्कूलची पुनर्रचना करावी अशी एक भूमिका घेतली. दुसरं होतं की याची हायस्कूलची जी पुनर्रचना त्याच्यामध्ये पुन्हा दोन विभागामध्ये विभाजन केलं जावं अशी भूमिका घेतली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की कला आणि मूलभूत विज्ञान हे पहिल्यांदा शिकवावं हे सांगितलं. आणि दुसरं जे आहे तर ते विज्ञान, औद्योगिक आणि व्यावसायिक विषयासह तांत्रिक हायस्कूलचा दुसरा प्रकार शिकवला. म्हणजे हायस्कूलमध्ये देखील त्यांनी काय केले होते, दोन भाग केले होते. एक होतं कला आणि मूलभूत विज्ञान हे पहिल्यांदा शिकवायचं आणि दुसऱ्यांदा विज्ञान आणि औद्योगिक व्यावसायिक विषयासह तांत्रिक हायस्कूल हा दुसरा प्रकार हा शिकवावा अशी शिफारस ही यांनी केल्याचा उल्लेख करता येईल. त्याच्यानंतर दुसरं त्यांनी सांगितलं होतं की सहा ते अकरा वर्षाच्या मुला मुलींसाठी सर्वसमावेशक, विनामूल्य आणि सक्तीचं शिक्षण असलं पाहिजे अशी देखील शिफारस त्यांनी केल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं होतं की अकरा ते सतरा वयोगटातील सहा वर्ष शिक्षणाची एक प्रणाली असावी अशी एक शिफारस त्यांनी केली होती. दुसरं होतं की इंटरमिडिएट वर्ग जो आहे, इंटरमिडिएट वर्गापर्यंत शिक्षण हे हायस्कूलपर्यंत असावं. दुसरं होतं की पदव्युत्तर स्तरावर जो आहे तर ते किती वर्षाचा कोर्स असला पाहिजे, तर तो तीन वर्षाचा कोर्स असावा. आणि महाविद्यालयातील प्रवेशासंदर्भाबद्दलचे काही विशिष्ट असे नियम ठरवावे आणि देशातील राष्ट्रीय एक प्रकारची युवा चळवळ या शिक्षणाच्या माध्यमातून सुरू होईल अशी एक भूमिका त्यांनी घेतल्याचा उल्लेख करता येईल. नेक्स्ट आहे ज्याचं उद्दिष्ट एखाद्याचं शरीर निर्माण करणं आणि देशसेवेची भावना शिकवणं हे या शिक्षणाचं ध्येय असावं अशी भूमिका घेतली गेली. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं होतं की ग्रामीण अभ्यासक्रम जो तयार केला जातोय तर त्या ग्रामीण अभ्यासक्रमामध्ये शेतीवर भर द्यावा अशी एक शिफारस या जॉन सार्जंट योजनेमध्ये केली होती. दुसरं होतं की मुलींच्या शिक्षणाच्या क्षेत्रात एक वैकल्पिक विषय जोडला जावा आणि वैकल्पिक विषय कोणता असला पाहिजे तर तो ग्रहविज्ञान असावा अशी शिफारस त्यांनी केली. दुसरं होतं की सार्जंट योजनेनुसार शिक्षणाच्या पुनर्बांधणीचं काम चाळीस वर्षाच्या आत, म्हणजे आता ही प्लॅन लागू केल्यानंतर हे चाळीस वर्षापर्यंत हे त्याची अंमलबजावणी पूर्णता झाली पाहिजे. आणि लवकरच नंतरच्या काळामध्ये काय झाला होता, भारत स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र भारतानं नवीन शिक्षण धोरण स्वीकारण्याची भूमिका घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्याच्यानंतरचा जो नेक्स्ट आहे विद्यापीठ शिक्षण आयोग, जे राधाकृष्णन आयोग म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो. म्हणजे लक्षात ठेवा की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या काळामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जो आयोग नेमला गेला आणि राधाकृष्णन आयोगाने जी अहवाल जो आहे तर तो कधी सा सादर केला होता, एकोणीसशे एकोणपन्नासला सरकारला सादर केला. त्यामुळं स्वातंत्र्योत्तर भारतातील उच्च शिक्षणाला एक दिशा देण्याचं काम ह्या सर्वपल्ली राधाकृष्णन आयोगाने केल्याचा उल्लेख करता येईल. त्याच्यामध्ये त्यांनी ज्या शिफारशी केल्या गेल्या तर त्याच्यामध्ये त्यांनी केलं होतं की शालेय अभ्यासक्रम हा किती वर्षाचा असला पाहिजे, तर शालेय अभ्यासक्रम पहिली ते बारावी म्हणजे साधारणतः बारा वर्षाचा अभ्यासक्रम असला पाहिजे. ही शिफारस ही सर्वपल्ली राधाकृष्णन या आयोगाने केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट होतं मॅट्रिक्युलेशन ऐवजी बारावी उत्तीर्ण झाल्याखेरीज पदवी वर्गात प्रवेश देऊ नये. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जे अकरावीपर्यंत मॅट्रिक्युलेशन असायचं आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट पदवीच्या वर्गामध्ये, तर त्यांनी इथं बारावीपर्यंत म्हणजे अकरावी आणि बारावी हे दोन वर्ग सुरू करून झाल्याखेरीज नंतर बारावी नंतरच पदवीच्या वर्गामध्ये शिक्षण, म्हणजे बारावी उत्तीर्ण झाल्याशिवाय पदवीच्या वर्गामध्ये शिक्षण देऊ नये अशी एक शिफारस केली. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा हा एक क्वेश्चन राज्यसेवेला आलेला होता बघा, पदवी अभ्यासक्रमात तीन वर्षाचा असावा अशी शिफारस ही या आयोगाने केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. दुसरं होतं शालेय आणि विद्यापीठीय पातळीवरील सर्वसाधारण स्वरूपाचा अभ्यासक्रम असावा आणि विशेष स्पेशलायझेशन हे त्यानंतर असावं. म्हणजे लक्षात ठेवा की शालेय अभ्यासक्रम जे आहे आणि विद्यापीठीय पातळीवरील सर्वसाधारण अभ्यासक्रम, तर शालेय अभ्यासक्रम हा जनरल आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही पदवीला घेताय त्या पदवीला घेत असताना जर तुम्ही बी ए आणि सायन्स हा जरी बघितला गेला तर त्याच्यामध्येही पुन्हा तुम्हाला स्पेशलायझेशन असतं. जसं की आर्ट्समध्ये जर असेल तर समजा हिस्ट्री, पॉलिटी, जॉग्रफी, इकॉनॉमिक्स किंवा सोशॉलॉजी हे जे सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यात एक स्पेशलायझेशन घेता येते किंवा विशिष्ट विषय तुम्हाला निवडता येतात. म्हणजे काही कंपल्सरी असतात, काही लँग्वेज काही एका दुसरी असते आणि कंपल्सरी मात्र तीन पेपर असतात, जे त्याला स्पेशलायझेशन म्हणतो. तर तशा पद्धतीचं किंवा पुणे विद्यापीठामध्ये एकच विषय हा शेवटी एम एला घेता येतो वगैरे असं जे आहे तर त्याच्यातलं ते स्पेशलायझेशन, तर तशा पद्धतीचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की विद्यापीठांनी संशोधनाकडे अधिक लक्ष दिलं जावं अशी एक भूमिका त्यांनी घेतल्याचा उल्लेख करता येईल. आता दुसरं आहे की उपयोजित संशोधन हे असं केलं पाहिजे की यासाठी उद्योगधंदे आणि संशोधन संस्था आणि विद्यापीठाबाहेरील संस्थांवर हे संशोधन सोपवावं. दुसरं होतं की शास्त्र विषयातील संशोधन करणाऱ्या प्राध्यापकांना काय केलं पाहिजे, विशेष अशा पद्धतीचं प्रोत्साहन द्यावं अशी एक भूमिका घेतल्याचा उल्लेख करता येईल. नव्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी विद्यापीठांना काय केलं पाहिजे, स्वायत्तता द्यावी अशी देखील शिफारस केली. आणि उच्च शिक्षण हा सामायिक यादीमध्ये घालावा, म्हणजे जसं आपण केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची, तर शिक्षण हा केंद्र सूची आणि राज्य सूचीमध्ये नसून तर तो समवर्ती सूचीमध्ये आहे. म्हणून हा शिक्षणामध्ये अधिकार हे दोघांना आहे, केंद्रालाही आहेत आणि राज्यालाही आहेत. म्हणून त्यांनी उच्च शिक्षण हा साम म्हणजे स म्हणजे केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची, या समवर्ती सूचीमध्ये टाकावा अशी भूमिका घेतली. समवर्ती सूची याच्यामध्ये टाकावा अशी शिफारस केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. नेक्स्ट आहे विद्यापीठ पातळीवरील परीक्षा पद्धतीमध्ये काय केले जावे, सुधारणा केली जावी अशी एक भूमिका घेतली गेली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की वस्तुनिष्ठ परीक्षा, वर्षभराच्या कामाचं मूल्यमापन ही तत्व अंमलात आणावी. म्हणजे वर्षभराच्या कामाचं मूल्यमापन, आता जसं की पूर्वी याच्या अगोदर, आता मागच्या चार पाच वर्षाच्या अगोदर जर बघितलं गेलं तर एकदा जून जूनला महाविद्यालय जून जुलैला महाविद्यालय ज्यावेळेस सुरू होतात, ही महाविद्यालय जुलैला सुरू झाल्यानंतर ते मार्च किंवा एप्रिलमध्ये त्या एक्झाम असायच्या वर्षभराच्या, एकदाच ते शंभर मार्काचा पेपर असायचा. अलीकडच्या काळामध्ये जर बघितलं गेलं तर आता काय केलं त्यांनी सेमिस्टर वाईज केलं, म्हणजे दोन वेळा परीक्षा घेण्याची भूमिका घेतली गेली की हे सेमिस्टर. आता नवीन जे एन ए पीचं धोरण आहे तर त्या एन ए पीच्या धोरणामध्ये देखील त्याच्या क्रियाशीलतेला वाव मिळावा म्हणून ते काही विशिष्ट मार्क त्यांनी राखून ठेवले आणि ते सहा महिन्याला परीक्षा ठेव ठेवण्यात किंवा तीन साडेतीन महिन्यानंतर परीक्षा ही घेतली जाते. नव्वद दिवसाचा अभ्यासक्रम हा पूर्ण झाल्यानंतर त्याची ती परीक्षा ही किंवा घेतल्या जायचा उल्लेख आपल्याला करता येईल. म्हणजे तसं की वस्तुनिष्ठ परीक्षा आणि वर्षभराच्या कामाचं मूल्यमापन ही तत्व त्यांनी अंमलात आणावी. दुसरं होतं की विद्यापीठीय शिक्षणात सर्व धर्म समभाव साधण्यासाठी सर्व धर्माचं शिक्षण हे समाविष्ट करावं अशी शिफारस केल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं होतं की उच्च शिक्षणाच्या स्तरावर इंग्रजी ही राष्ट्रभाषा असावी आणि म्हणजे इंग्रजी म्हणजे उच्च शिक्षणाच्या स्तरावर इंग्रजी, राष्ट्रभाषा आणि मातृभाषा या तीन भाषांना स्थान असावं अशी एक शिफारस त्यांनी केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. दुसरं होतं माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि उच्च शिक्षण या तीनही स्तरावर मुलांना इंग्रजी शिकवावं अशी एक शिफारस त्यांनी केली होती. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं होतं की ग्रामीण भागातील गरजांची पूर्ती करण्यासाठी ग्रामीण विद्यापीठ आणि ग्रामीण महाविद्यालय ही स्थापन करावी अशी एक शिफारस केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. दुसरं होतं की केंद्र शासनानं आर्थिक समन्वयाची जबाबदारी ही स्वीकारावी, त्याचबरोबर विद्यापीठ आणि महाविद्यालयांना काय केलं पाहिजे, आर्थिक सहाय्य करावं अशी एक भूमिका घेतली गेली. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा हा एक मुद्दा कायमस्वरूपी विचारला जातो क्वेश्चन म्हणून, तर तो म्हणजे कोणता, <coughs> राधाकृष्णन आयोगाच्या शिफारशीनुसार विद्यापीठ अनुदान आयोग किंवा मंडळ हे स्थापन झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. दुसरं होतं की सर्व राज्यातील शासकीय महाविद्यालयाचं रूपांतर हे केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. हळूहळू विद्यापीठ <coughs> विद्यापीठांनी चालवलेल्या महाविद्यालयात करावं अशी एक शिफारस होती. म्हणजे कोणतं, सर्व राज्यातील जी शासकीय महाविद्यालये आहेत या शासकीय महाविद्यालयाचं रूपांतर हळूहळू विद्यापीठांनी चालवलेल्या महाविद्यालयामध्ये रूपांतर करावं अशी एक शिफारस केली. दुसरं होतं की अध्यापकांमध्ये प्राध्यापक, प्रपाठक आणि अधिव्याख्याता अशा श्रेणी असाव्या. म्हणजे लक्षात ठेवा, पहिल्यांदा ज्यावेळेस एखाद्या महाविद्यालयामध्ये किंवा विद्यापीठामध्ये एखाद्या व्यक्तीची नियुक्ती केली जाते प्रा शिक म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी म्हणून, तर तो पहिल्यांदा काय असतो, अधिव्याख्याता असतो. अधिव्याख्यात्यानंतर त्याचा चार पाच वर्षाचा अनु दहा वर्ष पाच वर्षाचा अनुभव, त्याच्यानंतर त्याचे जे संशोधन किंवा इतर जे झाल्यानंतर त्याचा कोणती नियुक्ती केली जाते, प्रपाठक म्हणून नियुक्ती केली जाते. आणि प्रपाठकच्या नंतर म्हणजे त्याचा दहा वर्षाचा अनुभव, त्याच्यानंतर त्याचे जे काही पी एच डीचे विद्यार्थी, त्याच्यानंतर त्यांचं जे असणारं संशोधनामधलं काम आणि हे सगळं बघून मग विद्यापीठीय पातळीवरची एक बाह्य कमिटी येते आणि ती कमिटी त्याची परीक्षा घेतली जाते किंवा मुलाखत घेतली जाते आणि त्या मुलाखतीनंतर मग हे प्राध्यापक हे पद त्यांना दिलं जातं. म्हणून पहिल्यांदा अधिव्याख्याता, नंतर प्रपाठक आणि नंतर प्राध्यापक, म्हणजे ह्या अध्यापकांमध्ये अशा श्रेणी असाव्यात अशी शिफारस देखील त्यांनी केल्याचा उल्लेख करता येईल. एकूण जागांपैकी एक तृतीयांश जागा ह्या कशा असल्या पाहिजे, म्हणजे सर्वच प्राध्यापक असावे असं नाही, एकूण जागेपैकी एक तृतीयांश जागा ह्या असाव्या. म्हणजे उदाहरण जर द्यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये समजा हिस्ट्रीचे डिपार्टमेंट आहे तर तिथे एकूण जागा होत्या आठ, म्हणजे पूर्वी, आता थोड्या कमी झाल्या, पण त्याच्यापैकी फक्त किती प्राध्यापक म्हणजे प्राध्यापक हे फक्त दोनच होते, दोनच प्राध्यापकाच्या पदाला मंजूर होती, इतरांना नाही. म्हणजे बाकी मात्र ते रिटायर झाले तर दुसरे प्राध्यापक होते, तोपर्यंत होणार नाहीत अशी जी आहे. म्हणून एकूण जागांपैकी एक तृतीयांश जागा ह्या प्राध्यापक दर्जाच्या असाव्यात अशी एक भूमिका होती. त्याच्यानंतरचा नेक्स्ट आहे मुदलियार आयोग. मुदलियार आयोगाच्या संदर्भाबद्दल ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यावेळेस त्याला आपण राधाकृष्ण आयोगाने जी सूचना केली होती ती म्हणजे विद्यापीठीय पातळीवरील शिक्षणामध्ये सुधारणा जर करायची असेल तर त्यासाठी माध्यमिक शिक्षणाची काय व्हावी, पुनर्रचना व्हायला पाहिजे होती. म्हणून केंद्र शासनाने लक्ष्मी स्वामी मुदलियार यांच्या अध्यक्षतेखाली देशातील माध्यमिक शिक्षणाचा अभ्यास करून या शिफारशी एकोणीसशे बावन्नमध्ये ह्या आयोगाची नियुक्ती केली गेली आणि या मुदलियार आयोगाने एकोणीसशे त्रेपन्नमध्ये हा अहवाल हा त्यांनी सादर केल्याचा उल्लेख करता येईल. त्याच्यामध्ये मुदलियार आयोगाने जे शिफारशी केल्या होत्या त्यामध्ये शालेय शिक्षण हे अकरा वर्षाचं असावं, शेवटची दोन वर्ष उच्च माध्यमिक शिक्षणाची असावी, उच्च माध्यमिक स्तरावर इंग्रजी, हिंदी आणि मातृभाषा या तीन भाषा असाव्या, सामाजिक शास्त्र आणि सामान्य विज्ञान हे असावं, त्याचबरोबर एक व्यावसायिक विषय किंवा कारागिरीचा विषय क्राफ्ट याचा समावेश असावा, देशातील विविध लक्षी शाळा असाव्या आणि परीक्षा घेताना मूल्यमापन आधुनिक तंत्र वापरावीत अशी देखील शिफारस केल्याचा उल्लेख करत आहे. दुसरं की शिक्षकी पेशांकडं गुणवान व्यक्ती आकृष्ट व्हावा यासाठी म्हणून शिक्षकांच्या वेतन श्रेणी सुधार सुधारावी आणि सेवा शर्ती या आकर्षक असाव्या. त्याचबरोबर शालेय स्तरावर व्यावसायिक आणि शैक्षणिक मार्गदर्शकाची सोय करावी, अध्यापन पद्धतीमध्ये तसेच ग्रंथालय आणि प्रयोगशाळा यामध्ये काय केली पाहिजे, सुधारणा करावी, अशी देखील या मुदलियार आयोगाने शिफारस केली होती. दृकश्राव्य अध्यापन साधनाचा उपयोग हा करावा. त्याचबरोबर शालांत परीक्षा विद्यापीठाने घेण्यापेक्षा त्यांची स्वतंत्र मंडळ ही स्थापन करावी, अशी एक भूमिका आपल्याला लक्ष्मी मुदलियार आयोगाने केल्याचा उल्लेख करता येईल. नेक्स्ट आहे तो म्हणजे कोठारी आयोग. कोठारी आयोगाच्या संदर्भाबद्दल जर बघितलं गेलं की भारतामध्ये एकोणीसशे चौसष्टला डी एच कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्याचे जे डी एच कोठारी हे याचे अध्यक्ष होते आणि जे पी नाईक हे त्याचे चिटणीस होते. या आयोगाने शिक्षणाच्या संदर्भाबद्दल एक विशिष्ट स्तराचाच विचार केला. याच्यामध्ये कोठारी आयोगाने काय केलं होतं, शिक्षणाच्या सर्व स्तराचा आणि अंगाचा विचार केला आणि याच्यामध्ये या कोठारी आयोगामध्येच विशेषतः फ्रान्स, जपान, ब्रिटन, अमेरिका आणि रशिया या देशामधले शिक्षण तज्ज्ञ या याचे सभासद म्हणून या कोठारी आयोगामध्ये होते. यामध्ये भारतात शैक्षणिक क्रांती घडवण्यासाठी म्हणून आयोगाने ज्या तीन गोष्टीवर भर दिला होता, त्या तीन गोष्टी म्हणजे कोणत्या? अंतर्गत परिवर्तन, गुणात्मक बदल आणि शैक्षणिक सुविधांचा विस्तार. ह्या तीन गोष्टीवर अधिक भर दिला होता. कोणता? गुणात्मक बदल म्हणजे अंतर्गत परिवर्तन, गुणात्मक बदल आणि शैक्षणिक सुविधांचा विस्तार ही तीन मुद्द्यांवर अधिक भर दिला होता. दुसरं होतं की अहवालाची सुरुवात करताना भविष्यकाळात भारताचं भवितव्य वर्ग खोल्यातून घडणार आहे असं एक वाक्य हे त्याच्यामध्ये लिहिल्याचा उल्लेख करता येईल. आता अंतर्गत परिवर्तनासाठी म्हणून त्यांनी दहा कार्यक्रम हे सुचवलेले होते. त्यामध्ये शास्त्राचं शिक्षण हे कधीपासून सुरुवात करावं, तर ते शाळेपासून सुरू करावं. त्याबरोबरच विद्यापीठीय पातळीवरील शास्त्राच्या अध्यापनात सुधारणा करून शास्त्रीय संशोधनाला एक प्रोत्साहन द्यावं. त्याच्यानंतरचा जो कार्यानुभव जो आहे, कार्यानुभव हा विद्यार्थ्यांना शाळेत, घरात आणि कारखान्यात जिथे शक्य असेल तिथे उत्पादक कामात भाग घेण्याची संधी मिळाली पाहिजे अशी एक भूमिका घेतल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं होतं की माध्यमिक स्तरापासून व्यावसायिक शिक्षणाची ही काय करावी, सुरुवात करावी. त्याचबरोबर माध्यमिक स्तरांवर किमान पन्नास टक्के मुलांसाठी व्यावसायिक शिक्षणाची व्यवस्था करावी अशी एक शिफारस केली. त्याच्यानंतर सामायिक शाळा म्हणजे सामायिक शाळामध्ये प्रत्येक लोकवस्तीसाठी एक सामायिक शाळा असली पाहिजे आणि त्या लोकवस्तीतील सर्व मुलांना त्या शाळेमध्ये काय करावा, प्रवेश मिळावा अशी शिफारस केली. सर्व स्तरांवर विद्यार्थ्यांना राष्ट्रीय सेवा योजना जी आहे तर ती काय केली पाहिजे, अनिवार्य करावी. आयोगाने या त्रिभाषीय सूत्राचा पुरस्कार केला होता. एक म्हणजे कोणती होती, मातृभाषा होती, दुसरी होती राष्ट्रभाषा म्हणजे ती म्हणजे हिंदी आणि तिसरी होती इंग्रजी भाषा. या त्रिभाषेचा स्वीकार केला होता. त्याचबरोबर प्रथम पदवी पातळीवर मातृभाषा हे शिक्षणाचं माध्यम असलं पाहिजे. इंग्रजी ही काय असली पाहिजे, संपर्क भाषा म्हणून शिकवली जावी, अशी एक भाग आपल्याला भाग सांगता येईल. राष्ट्रीय एकता वाढीस लागण्यासाठी काही कार्य कार्य कार्यक्रमाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करावा आणि ते अभ्यासोत्तर कार्यक्रम हे राबवावे, अशी एक भूमिका होती. सध्याची शिक्षण पद्धती ही कशी आहे तर ती साचेबंद साचेबद्धता आहे. तर तिच्यामध्ये एक प्रकारे काय केली जावी, गतिमानता आणावी. त्यासाठी म्हणून अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तकं आणि अध्यापन पद्धतीमध्ये याच्यामध्ये विविधतेला एक प्रकारे वाव असावा. त्यामध्ये शाळा आणि महाविद्यालयामध्ये जाऊन शिकवणं हे शक्य नाही, त्यासाठी अंशकालीन व घरी बसून शिकवण्याचे मार्ग देखील काय करावे, उपलब्ध करावे, अशी एक भूमिका घेतली. आणि दहावं होतं शिक्षणातून सामाजिक आणि नैतिक मूल्य विकसित होण्याच्या दृष्टीनं अभ्यासक्रमात, पाठ्यपुस्तकात आणि अभ्यासित तर कार्यक्रम याची रचना असायला हवी, अशी एक भूमिका ही कोठारी आयोगाने घेतली. आणि शिक्षणातील गुणात्मक बदलासाठी आयोगाने शैक्षणिक सुविधांचा कमाल वापर आणि शैक्षणिक आकृतीबंध जो आहे आजच्या स्थितीमध्ये जो लागू होता तो आता एन ई पीच्या नुसार चेंज होईल काही अंशी. किती होता, दहा म्हणजे पहिली ते दहावी, अकरावी, बारावी आणि पदवीच्या शिक्षणासाठीचे तीन वर्ष हा आकृतीबंध त्यांनी दिला होता. शिक्षकाच्या वेतन श्रेणीमध्ये आणि दर्जात सुधारणा, अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तक आणि मूल्यमापन यामध्ये आमूलाग्र सुधारणा, त्याचबरोबर सर्व स्तरावर निवडक शैक्षणिक संस्थांमध्ये आमूलाग्र सुधारणेचे मार्ग सुचवल्याचा उल्लेख करता येईल. आणि शैक्षणिक संधीच्या विस्तारासाठी आयोगाने काय केलं होतं, प्रौढ शिक्षण, सार्वत्रिक प्राथमिक शिक्षणाची भूमिका घेतल्याचा उल्लेख करता येईल. त्याचबरोबर माध्यमिक आणि उच्च शिक्षणाचा विस्तार हा कार्यक्रमाचा पुरस्कार ह्या यांनी केला होता. त्याचबरोबर त्रिभाषा सूत्रासारखी शिफारस केली होती, म्हणजे उत्तरेकडे हिंदी राज्यांनी इंग्रजी द्वेषामुळं, दक्षिणेतील हिंदी राज्यांनी म्हणजे दक्षिणेकडच्या राज्यांनी हिंदी द्वेषामुळे ती फेटाळून लावल्याचा उल्लेख, म्हणजे त्रिभाषा सूत्र जे आहे तर ते लागू झालं नाही, हा एक आपल्याला उल्लेख करता येईल. एकोणीसशे अडुसष्टला जी सुधारणा केली गेली तर त्यामध्ये शिफारशी ज्या रिपोर्ट सादर केला गेला तो लोकसभेमध्ये व्यापक चर्चा झाली आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्यास ही मान्यता दिल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये <clears throat> सर्वसाधारणपणे देशातील समान शिक्षणाची रचना स्वीकारणे हे फायदेशीर ठरलं. आकृतीबंध हा दहा दोन बारा म्हणजे पहिली ते दहावी, अकरावी, बारावी आणि बी ए यावर आधारित असेल. शिक्षणाची गुंतवणूक ही हळूहळू वाढली पाहिजे. त्याचबरोबर दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमासाठी काय केलं पाहिजे, प्रेरित करण्यासाठी शालेय शिक्षणामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान आणि व्यावसायिक शिक्षणावर त्याचबरोबर शिष्यवृत्ती योजना देखील वाढ करावी.
अशी एक भूमिका घेतल्याचा उल्लेख करता येईल. दुसरं होतं वयाच्या चौदा वर्षापर्यंत अनिवार्य आणि विनामूल्य शिक्षण असावं, विज्ञान संशोधन शिक्षणाचं सामायिकरण असावं, पाठ्यपुस्तकं अधिक कार्यक्षम आणि स्वस्त पुस्तकं तयार करावी. आणि सगळ्यात महत्त्वाची जी शिफारस होती ती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाच्या एकूण किती टक्के, सहा टक्के हा शिक्षणावर खर्च करावा अशी शिफारस ही यांनी केल्याचा उल्लेख आपल्याला म्हणजे कोठारी आयोगाने केल्याचा उल्लेख करता येईल. म्हणजे अडुसष्टला लागू झाल्यापासून जी शिफारस केली होती तेव्हापासून ते आजपर्यंत कधीही राष्ट्रीय शिक्षणावर सहा टक्के खर्च झालेला आपल्याला दिसत नाही. म्हणजे हे एक वेगळे पण सांगता येईल. आणि त्यांनी एकूण महसुलाच्या सहा टक्के खर्च करावा अशी एक भूमिका घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आपण इथं थांबूया. Thank you.